नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Gk या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, दोन डिसेंबर या दिवशी सुरू झालेल्या बृहमुंबई महानगरपालिकेचे पेपर हे सुरू झालेले आहेत. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, दोन डिसेंबर आणि तीन डिसेंबर म्हणजेच काल आणि परवा ज्या विद्यार्थ्यांनी पेपर दिलेले आहेत तर त्या विद्यार्थ्याकडून आपल्याला माहिती मिळालेली आहे की सर दोन हजार तेवीसचं करंट अफेअरवर किमान चार ते पाच प्रश्न हे टी सी एस परीक्षेमध्ये विचारत आहेत. तर त्या अनुषंगाने मित्रांनो पहा, आपण दोन हजार तेवीस जानेवारी ते डिसेंबरमध्ये जेवढे काही महत्त्वाचे प्रश्न झाले होते ते सर्व प्रश्न आज आपण कव्हर करणार आहोत. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा प्रश्न क्रमांक पहिला, पंधरावी ब्रिक्स शिखर परिषद दोन हजार तेवीस कोठे आयोजित करण्यात आली होती? तर दक्षिण आफ्रिका या देशामध्ये पंधरावी ब्रिक्स शिखर परिषद दोन हजार तेवीस ही आयोजित करण्यात आली होती. पुढचा प्रश्न आहे, बेचाळीसवे युनेस्को जागतिक वारसा स्थळ हे कोणाला घोषित करण्यात आले आहे? तर होयसाळ मंदिर कर्नाटक या राज्याला बेचाळीसवे युनेस्को जागतिक वारसा स्थळ हे घोषित करण्यात आले आहे. नेक्स्ट आहे, डॉक्टर बी आर आंबेडकर यांच्या भारताबाहेरील सर्वात मोठ्या पुतळ्याचे अनावरण हे कोणत्या देशात करण्यात आले आहे? तर अमेरिका या देशामध्ये करण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न, सिम्बॅक्स दोन हजार तेवीस हा सराव भारत आणि कोणत्या देशाने आयोजित केला आहे? तर सिम्बॅक्स दोन हजार तेवीस हा सराव बघा भारत आणि सिंगापूर या देशाने आयोजित केला आहे. नेक्स्ट आहे, दोन हजार तेवीसचा नोबेल शांतता पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर दोन हजार तेवीसचा नोबेल शांतता पुरस्कार हा नरगेस मोहम्मदी यांना मिळालेला आहे. पुढचा प्रश्न पहा, स्वच्छ वायू सर्वेक्षण दोन हजार तेवीसमध्ये कोणते शहर अव्वल ठरलेले आहे? तर इंदोर हे जे शहर आहे तर हे शहर स्वच्छ वायू सर्वेक्षण दोन हजार तेवीसमध्ये अव्वल ठरलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणते राज्य हे ई कॅबिनेट प्रणाली लागू करणारे चौथे राज्य बनले आहे? तर बघा, भारतातील त्रिपुरा हे हे जे राज्य आहे तर हे राज्य ई कॅबिनेट प्रणाली लागू करणारे भारतातील चौथे राज्य बनलेले आहे.
पुढचा प्रश्न आहे, पंतप्रधान मोदींनी कोणत्या शहरात दिव्यांगजनासाठी भारतातील पहिल्या उच्च तंत्रज्ञान क्रीडा प्रशिक्षण केंद्राचे उद्घाटन हे केले आहे? तर बघा, कोणत्या शहर, तर ते ग्वाल्हेर या शहरामध्ये बघा पंतप्रधान मोदींनी दिव्यांगजनासाठी भारतातील पहिल्या उच्च तंत्रज्ञान क्रीडा प्रशिक्षण केंद्राचे उद्घाटन हे केलेले आहे. नेक्स्ट पहा, ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स दोन हजार तेवीसमध्ये भारताचा क्रमांक किती आहे? तर बघा, ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स दोन दोन हजार तेवीसमध्ये भारताचा क्रमांक हा चाळीसवा आहे. किती? चाळीसवा. आणि अव्वल स्थानावर कोणता देश आहे? तर स्वित्झर्लंड हा देश आहे. पुढचा प्रश्न आहे, अमृत भारत स्टेशन योजना कोणत्या मंत्रालयाने सुरू केली? तर बघा, रेल्वे मंत्रालयाने अमृत भारत भारत स्टेशन योजना ही सुरू केलेली आहे. नेक्स्ट आहे, भारताने कोणत्या देशासोबत संप्रीती सराव केला? तर बघा, भारताने बांगलादेश बांगलादेश या देशासोबत संप्रीती सराव केला आहे. नेक्स्ट पहा, नोकियाने कोणत्या शहरात पहिली सिक्स जी लॅब सुरू केली आहे? तर नोकियाने बघा बंगळुरू या शहरात पहिली सिक्स जी लॅब सुरू केलेली आहे. नेक्स्ट पहा, दोन हजार तेवीस नाटो शिखर परिषदेचे आयोजन हे कोणत्या देशाने केले? तर लिथुआनिया या देशाने पहा दोन हजार तेवीस नाटो शिखर परिषदेचे आयोजन हे केले होते. पुढचा प्रश्न आहे, जुन्या संसद भवनाचे नवीन नाव काय आहे? तर जुन्या संसद भवनाचे नवीन नाव हे संविधान सदन असं आहे. नेक्स्ट, भारताच्या एक्केचाळीसव्या जागतिक वारसा स्थळ कोणते आहे? तर भारताच्या एक्केचाळीसव्या जागतिक वारसा स्थळ हे बघा शांतिनिकेतन आहे आणि हे पश्चिम बंगाल या राज्यामध्ये आहे. नेक्स्ट आहे, कोणते शहर हे भारतातील पहिले सौर शहर बनले आहे? तर बघा, सांची मध्य प्रदेश हे जे शहर आहे तर हे शहर भारतातील पहिले सौर शहर बनले आहे. कोणते? तर सांची हे शहर. पुढचा प्रश्न आहे, महिला आरक्षण विधेयक दोन हजार तेवीसमध्ये महिलांसाठी प्रस्तावित आरक्षण किती टक्के आहे? तर प्रस्तावित आरक्षण हे बघा महिलांसाठी तेहतीस टक्के आहे. किती? तेहतीस टक्के.
पुढचा आहे, रेल्वे बोर्डाच्या पहिल्या महिला अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर रेल्वे रेल्वे बोर्डाच्या पहिल्या महिला अध्यक्ष म्हणून जया वर्मा सिंह यांची नियुक्ती झालेली आहे. एकाहत्तरव्या मिस वर्ल्ड दोन हजार तेवीसचे आयोजन कोणता देश करेल? तर एकाहत्तरव्या मिस वर्ल्ड दोन हजार तेवीसचे आयोजन हे बघा भारत या देशाने केले होते. पुढचा प्रश्न आहे, लुपेक्स चंद्रयान मोहीम किंवा चंद्रयान फोर लॉन्च कोणाद्वारे केले जाईल? तर हे बघा इस्रोद्वारे आणि जाक्सा याद्वारे लॉन्च केले जाईल. पुढचा प्रश्न, युद्ध अभ्यास दोन हजार तेवीस हा सराव कोणत्या देशादरम्यान आयोजित केला? तर युद्ध अभ्यास दोन हजार तेवीस हा जो सराव आहे तर हा सराव भारत आणि अमेरिका या दोन देशादरम्यान आयोजित केला आहे. पुढचा प्रश्न पहा, कोणत्या राज्य सरकारने ग्रामीण आवास योज न्याय योजना सुरू केली? तर छत्तीसगड बघा छत्तीसगड या राज्य सरकारने ग्रामीण आवास न्याय योजना सुरू केलेली आहे. नेक्स्ट आहे, एकोणसत्तरव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार कोणाला मिळाला? तर सर्व कोणत्या चित्रपटाला मिळालेला आहे? तर ते रॉक ट्राय रॉक ट्राय या चित्रपटाला मिळालेला आहे. तर या चित्रपटाचे दिग्दर्शक कोण आहे? तर आर के माधवन हे आहेत. पुढचा प्रश्न पहा, टाईम मॅगझिनचे दोन हजार तेवीसच्या जगातील सर्वोत्कृष्ट कंपनी कोणती? तर बघा टाईम मॅगझिनचे दोन हजार तेवीसच्या जगातील सर्वोत्कृष्ट कंपनी कोणती आहे? तर मायक्रोसॉफ्ट. पुढचा प्रश्न, भारताबाहेर I I T दिल्लीचे पहिले कॅम्पस कोणत्या शहरात स्थापन केले जाईल? तर भारताबाहेर भारताबाहेर I I T दिल्लीचे पहिले कॅम्पस हे बघा अबुधाबी अबुधाबी या शहरामध्ये स्थापन केले जाईल. नेक्स्ट आहे, टाटा स्टील इंडिया बुद्धिबळ स्पर्धा दोन हजार तेवीस महिला विजेतेपद कोणी जिंकले? तर दिव्या देशमुख यांनी जिंकलेले आहे. ग्रीकचा सर्वोच्च नागरी पुरस्कार Grand Cross of the Order of Honour कोणाला मिळाला? तर आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मिळालेला आहे. तर ग्रीसचे राष्ट्रपती हे कॅटरीना एन साकेलारोपोला हे आहेत. पुढचा प्रश्न पहा, कोणता देश ग्लोबल ए I SIM समिटचे आयोजन करेल? तर आपला भारत देश आहे, तर हा भारत देश ग्लोबल ए I समिटचे आयोजन करेल.
नेक्स्ट पहा, इंडियाच्या पहिल्या सौर मोहिमेचे नाव काय आहे? तर बघा, आदित्य एल वन रॉकेटचे नाव पी एस एल व्ही असं आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस पहा, मिस अर्थ इंडिया दोन हजार तेवीसचा किताब कोणी जिंकला? तर प्रियान सेन राजस्थानमधले आहे. तर या यांनी मिस अर्थ इंडिया दोन हजार तेवीसचा किताब जिंकलेला आहे. पुढचा प्रश्न पहा, भारतातील पहिला गोरिला ग्लास फॅक्टरी कोणत्या राज्यामध्ये स्थापन होणार आहे? तर भारतातील पहिला गोरिला ग्लास फॅक्टरी बघा तेलंगणा राज्यामध्ये स्थापन होणार आहे. नेक्स्ट आहे, भारताच्या पहिल्या A I powered anti drone सिस्टमचे नाव काय आहे? तर भारताच्या पहिल्या A I powered anti drone सिस्टमचे नाव काय आहे? तर इंद्रजाल आहे. नेक्स्ट पहा, कोणत्या देशाने आशियातील पहिली हायड्रोजनवर चालणारी पॅसेंजर ट्रेन सुरू केली? तर बघा, चीन या देशाने. कोणत्या? चीन या देशाने आशियातील पहिली हायड्रोजनवर चालणारी पॅसेंजर ट्रेन सुरू केलेली आहे. नेक्स्ट आहे, कोणत्या राज्य सरकारने मुख्यमंत्री खेत सुरक्षा योजना सुरू केली? तर बघा, उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश या राज्य सरकारने मुख्यमंत्री खेत सुरक्षा योजना सुरू केलेली आहे. नेक्स्ट आहे, आधार लिंक जन्म नोंदणी सुरू करणारे ईशान्येकडील पहिले राज्य. ईशान्येकडील पहिले राज्य कोणते? तर ईशान्येकडील पहिले राज्य कोणते आहे? तर नागालँड. नागालँड या राज्याने बघा आधार लिंक जन्म नोंद सुरू करणारे पहिले राज्य ठरलेले आहे नागालँड. पाकिस्तानमधील भारतीय मिशनचे नेतृत्व करणाऱ्या पहिल्या महिला कोण ठरल्या आहेत? तर कोण ठरलेल्या आहेत? तर गीतिका श्रीवास्तव या ठरलेल्या आहेत. पुढचं पहा, आशियातील सर्वात मोठा जिल्हा शीतकरण प्रकल्प कोणत्या शहरात केला जाणार आहे? तर बघा, आशियातील सर्वात मोठा जिल्हा शीतकरण प्रकल्प हा हैदराबाद या शहरामध्ये केला जाणार आहे. नेक्स्ट आहे, फेमिना मिस इंडिया दोन हजार तेवीसचा किताब कोणी जिंकलेला आहे? तर फेमिना मिस इंडिया दोन हजार तेवीसचा किताब हा बघा राजस्थानच्या नंदिनी गुप्ता यांनी जिंकलेला आहे.
पुढचा प्रश्न पहा, त्रेचाळीसव्या आशियान शिखर परिषद दोन हजार तेवीसचे आयोजन हे कोणत्या देशाने केले? तर कोणत्या देशाने केलेलं आहे? तर इंडोनेशिया या देशाने केलेले आहे. पुढचा प्रश्न, मिस इंटरनॅशनल इंडिया दोन हजार तेवीस हा किताब कोणी जिंकला? तर प्रवीणा अंजना या राजस्थानच्या आहेत, तर यांनी जिंकलेला आहे. पुढचा प्रश्न पहा, कोणता जी ट्वेंटीचा एकवीसवा सदस्य सदस्य बनलेला आहे, स्थायी सदस्य बनलेला आहे? तर ते आफ्रिकन युनियन हा बनलेला आहे. पुढचा प्रश्न, अठराव्या जी ट्वेंटी शिखर परिषदेचे परिषदेचे दोन हजार तेवीस हे कोणत्या देशात आयोजन केले होते? तर कोणत्या देशामध्ये? तर आपल्या भारत देशामध्ये आयोजन केले होते अठराव्या जी ट्वेंटी शिखर परिषदेचे आयोजन हे. पुढचा प्रश्न पहा, कोणता देश हा एस सी ओचा पूर्णपणे सदस्य झालेला आहे? तर इराण जो हा देश आहे, तर हा इराण देश एस सी ओचा पूर्णपणे सदस्य बनलेला आहे. नेक्स्ट आहे, कोणत्या देशाने F I H hockey pro league दोन हजार तेवीस शीर्षक जिंकले आहे? तर नेदरलँड या देशाने जिंकलेला आहे. नेक्स्ट पहा, नवी दिल्लीतील यशोभूमी कन्व्हेन्शन सेंटरचे उद्घाटन कोणी केले? तर नरेंद्र मोदी यांनी केलेले आहे उद्घाटन. कोणत्या राज्याने पाचव्या राष्ट्रीय व्हीलचेअर रग्बी चॅम्पियनशिपचे विजेतेपद पटकावलेले आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्याने पटकावलेले आहे विजेतेपद. नेक्स्ट पहा, भारत ड्रोन शक्ती दोन हजार तेवीसचे यजमान कोणते शहर आहे? तर भारत ड्रोन शक्ती शक्ती दोन हजार तेवीसचे यजमान शहर हे गाझियाबाद आहे. नेक्स्ट पहा, G twenty at the rate two hundred twenty three the roadmap to Indian प्रेसिडन्सीचे लेखक कोण आहेत? तर कोण आहेत? तर व्ही श्रीनिवास हे आहेत. नेक्स्ट पहा, कोणत्या देशाने सेफ you sixteen championship शीर्षक जिंकली? तर आपल्या भारत देशाने जिंकलेली आहे. नेक्स्ट पहा, क्रिप्टो ॲडॉप्शन इंडेक्स दोन हजार तेवीसमध्ये भारताचा रँक किती आहे? तर किती रँक आहे भारताचा? तर पहिला रँक आहे. नेक्स्ट आहे पहा, ब्राईट स्टार ट्वेंटी थ्री हा सराव कोणत्या देशात आयोजित करण्यात आला? तर कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे? तर ते इजिप्त या देशामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे.
पुढचा प्रश्न पहा, कोणता देश हा I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीस हा आयोजित करेल? तर बघा, ऑस्ट्रेलिया आणि वेस्ट इंडीज हा देश आयोजित करेल. नेक्स्ट प्रश्न पहा, भारतातील पहिला भूमिगत ट्रान्सफॉर्मर कोणत्या शहरात बसवण्यात आला? तर बघा, भारतातील पहिला भूमिगत ट्रान्सफॉर्मर हे बंगलोर या शहरामध्ये बसवण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, गगनयान मिशनसाठी महिला रोबोटचे नाव काय आहे? तर गगनयान मिशनसाठी बघा महिला रोबोटचे नाव हे व्योममित्र असं आहे, व्योममित्र. पुढचा प्रश्न पहा, कोणत्या योजनेला ई गव्हर्नन्स दोन हजार तेवीससाठी राष्ट्रीय पुरस्कार मिळाला? तर कोणतंही आहे तर ते स्वामित्व योजनेला. बघा, ही योजना चोवीस एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लॉन्च केली होती. तर या योजनेला ई गव्हर्नन्स दोन हजार तेवीससाठी राष्ट्रीय पुरस्कार मिळालेला आहे. पुढचा प्रश्न पहा, कोणत्या राज्याचे जय जय महाराष्ट्र माझा हे राज्यगीत आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्याचे जय जय महाराष्ट्र माझा हे राज्यगीत आहे. नेक्स्ट आहे, वरुणा दोन हजार तेवीस हा सराव भारत आणि कोणत्या देशामध्ये आयोजित केला होता? तर वरुणा दोन हजार तेवीस हा जो सराव आहे भारत आणि फ्रान्स या देशामध्ये आयोजित केला होता. नेक्स्ट पहा, दोन हजार तेवीस हे वर्ष जगभरात कशाचे आंतरराष्ट्रीय वर्ष म्हणून पाळले आहे? तर कशाचे दोन हजार तेवीस हे जे वर्ष आहे तर हे जग जगभरामध्ये बघा बाजारी वर्ष म्हणून पाळले आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार तेवीसमध्ये जगातील सर्वात शक्तिशाली सैन्य सैन्याचा किताब कोणत्या देशाकडे आहे? तर अमेरिका या देशाकडे आहे. नेक्स्ट आहे, दोन हजार तेवीसचा अर्थ अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर क्लॉडिया गोल्ड गोल्डिन यांना मिळालेला आहे. नेक्स्ट पहा, दोन हजार तेवीसचा अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर क्लॉडिया गोल्डिन यांना मिळालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, कोणत्या राज्याने किंवा केंद्रशासित प्रदेशाने शंभर टक्के ओ डी एफ प्लस मॉडेलचा दर्जा प्राप्त केलेला आहे? तर जम्मू आणि काश्मीर. जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाने पहा शंभर टक्के O D F plus model दर्जा प्राप्त केलेला आहे.
पुढचा प्रश्न पहा, भारत आपला पहिला वेस्ट टू हायड्रोजन प्रकल्प कोणत्या राज्यात उभारणार आहे? तर पुणेमध्ये, रा महाराष्ट्रातील महाराष्ट्र राज्यातील पुणे या शहरामध्ये उभारण्यात येणार आहे. नेक्स्ट पहा, पंतप्रधान मोदींनी टिंबटिंबसाठी पी एम विश्वकर्मा योजना सुरू केली आहे. तर आपल्या पंतप्रधान मोदींनी पहा कारागिरांसाठी पी एम विश्वकर्मा योजना सुरू केलेली आहे. नेक्स्ट आहे, निलगिरी तह हा प्रकल्प कोणत्या राज्यात सुरू करण्यात आला आहे? तर निलगिरी तहर हा जो प्रकल्प आहे तो हा प्रकल्प तामिळनाडू या राज्यामध्ये सुरू करण्यात आला आहे. नेक्स्ट आहे, दीनानाथ मंगेशकर पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला मिळाला? तर दीनानाथ मंगेशकर पुरस्कार दोन हजार तेवीस आशा भोसले यांना मिळालेला आहे. नेक्स्ट आहे, सत्तावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला भेटलेला आहे? तर सत्तावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार हा दामोदर मौजो यांना मिळालेला आहे. नेक्स्ट पहा, भारतातील पहिल्या सौर रूफ सायकलिंग ट्रॅक ट्रॅकचे उद्घाटन कोणत्या शहरात झाले? तर भारतातील पहिल्या सौर रूफ सायकलिंग ट्रॅकचे उद्घाटन हे बघा हैदराबाद या शहरामध्ये झालेले आहे. नेक्स्ट आहे, वीरांगना दुर्गावती व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. नेक्स्ट पहा, जागतिक कौशल्य शिखर परिषदेची चौदावी आवृत्ती कोणत्या शहरात झाली? तर नवी दिल्ली या शहरामध्ये झालेली आहे. पुढचा आहे बघा, कोणत्या शहरामध्ये भारतातील पहिले वेटलँड सिटी बनणार आहे? तर भारतातील उदय या शहरामध्ये बघा पहिले वेटलँड सिटी बनणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, हमून चक्रीवादळ कोणत्या देशाने नाव दिले आहे? तर हमून चक्रीवादळ हे बघा इराण या देशाने नाव दिलेलं आहे. नेक्स्ट पहा, दोन हजार तेवीस सय्यद मुश्ताक अली ट्रॉफीचे विजेतेपद कोणत्या संघाने जिंकले? तर पंजाब या संघाने जिंकलेलं आहे. नेक्स्ट आहे, साहित्यात दोन हजार तेवीसचा नोबेल पुरस्कार कोणाला मिळाला? तर साहित्यिक दोन हजार तेवीसचा नोबेल पुरस्कार हा बघा जॉन फुसो यांना मिळालेला आहे. नेक्स्ट पहा, भारताची अत्याधुनिक युद्धनौका महेंद्रगिरी कोठे लॉन्च करण्यात आली आहे? तर मुंबईमध्ये लॉन्च करण्यात आलेली आहे.
पुढचा प्रश्न, सर्वात मोठा हवाई सराव तरंगशक्ती कोणत्या देशात होणार? तर आपल्या भारत देशामध्ये होणार आहे सर्वात मोठा हवाई सराव तरंगशक्ती. नेक्स्ट पहा, राष्ट्रीय सिकल सेल ॲनिमिया निर्मूलन मोहीम कोणी सुरू केली आहे? तर नरेंद्र मोदी यांनी बघा राष्ट्रीय सिकल सेल ॲनिमिया निर्मूलन मोहीम ही सुरू केलेली आहे. नेक्स्ट आहे, निर्यात तयारी निर्देशांक दोन हजार बावीसमध्ये कोणते राज्य अव्वल आहे? तर बघा तामिळनाडू हे राज्य अव्वल स्थानावर आहे. नेक्स्ट आहे प्रश्न, कोणते राज्य हे भारतातील इलेक्ट्रॉनिक वस्तूचे सर्वोच्च निर्यातदार नि निर्यातदार बनले आहे? तर बघा तामिळनाडू हे जे राज्य आहे तर हे राज्य भारतातील इलेक्ट्रॉनिक वस्तूचे सर्वोच्च निर्यातदार बनले आहे. पुढचा प्रश्न पहा, रसायनशास्त्रातील नोबेल पारितोषिक दोन हजार तेवीस कोणाला मिळाला? तर कोणाकोणाला मिळालेला आहे? तर बघा अलेक्सी एकिमोव यांना, दुसरा आहे लुई ई ब्रूस यांना आणि तिसरा आहे मौंगी गॅब्रियल बावेंडी यांना. या तिघांना मिळालेला आहे रसायनशास्त्रातील नोबेल पुरस्कार पारितोषिक दोन हजार तेवीसचा. नेक्स्ट आहे, कोणत्या राज्याने किंवा मित्रांनो हा पण प्रश्न डबल झालेला आहे. पुढचा प्रश्न पहा, कोणत्या राज्य सरकारने न्यायिक सेवांमध्ये ई डब्ल्यू एसाठी दहा टक्के आरक्षण जाहीर केले? तर बघा कोणत्या राज्य सरकारने? तर बिहार या राज्य सरकारने न्यायिक सेवांमध्ये ई डब्ल्यू एसाठी दहा टक्के आरक्षण जाहीर केले. नेक्स्ट पहा, कोणत्या देशाने नूर थ्री इमेजिंग उपग्रह कक्षेत प्र प्रक्षेपित केला? तर इराण या देशाने पहा नूर थ्री इमेजिंग उपग्रह कक्षेत प्रस प्रक्षेपित केलेला आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या शहरात ई प्रिक्सची दुसरी आवृत्ती आयोजित केली जाईल? तर हैदराबाद. बघा दोन हजार चोवीसमध्ये हैदराबाद या शहरात ई प्रिक्सची दुसरी आवृत्ती आयोजित केली जाईल. नेक्स्ट आहे, कोणत्या देशाने जगातील पहिले इथेनॉल इंजन असलेल्या अंतराळात रॉकेट प्रक्षेपित केले? तर चीन या देशाने बघा जगातील पहिल्या इथेनॉल इंजन असलेले अंतराळ रॉकेट प्रक्षेपित केले आहे. कोणत्या देशाने? तर चीन या देशाने. तर त्या रॉकेटचे नाव काय आहे? तर झुक टू आहे. कोणतं? झुक टू.
नेक्स्ट पहा, उत्तर वाहिनी ओलांडणारी सर्वात तरुण व्यक्ती कोण ठरलेली आहे? तर अंशुमन झिंगरान ही बघा उत्तर वाहिनी ओलांडणारी सर्वात तरुण व्यक्ती ठरलेली आहे. पुढचा आहे, दोन हजार तेवीस फिफा महिला विश्वचषक ही कोणत्या देशाने जिंकले? तर स्पेन या देशाने दोन हजार तेवीस फिफा महिला विश्वचषक हे जिंकलेले आहे. पुढचा प्रश्न पहा, कोणत्या देशाने आपली पहिली देशांतर्गत बांधलेली पाणबुडी हायकूनचे अनावरण केले? तर बघा तैवान. तैवान या देशाने आपली पहिली देशांतर्गत बांधलेली पाणबुडी हायकूनचे अनावरण केले आहे तैवान या देशाने. नेक्स्ट आहे, जागतिक प्रेस स्वातंत्र्य निर्देशांक दोन हजार तेवीसमध्ये भारताचे स्थान कितवे आहे? तर बघा एकूण एकशे ऐंशी देश आहेत, तर त्यामध्ये भारताचा एकशे एकसष्टवा क्रमांक आहे आणि अव्वल स्थानावर नॉर्वे हा देश आहे.